नमस्कार सर्वांना, जय भीम, जय शिवराय. तर मला असं बोलायचं होतं की
राम राम राहिलो.
<laughs> बरं अगं तिथं काय म्हणते, राम राम नाही बोलली तर राम राम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर असा विषय होता, मला नाही का म्हणजे खूप दिवसापासून वाटत होतं तुमच्या संग बोलावं बोलावं, तर फायनली आज म्हणलं बोलायचंच तुमच्या संग. तर बघा काय म्हणतात मला, दिवसभर मी व्हिडिओज काढत असते, ओके. घरातले कामं कोण करतं? मी जर दिवसभर व्हिडिओ काढत असले असते तर आत्तापर्यंत किती माझे फॉलोअर्स झाले असते, तुम्ही सांगा ना. तो एक मुद्दा. आणि दुसरा मुद्दा म्हणजे मला काही कामधंदेच नाही म्हणतात, असं थोडी आहे. हां, घरातले दिवसभर मी राब राब राबते, त्यातनं थोडं थोडं टाईम काढून मी कसं तरी व्हिडिओ बनवते. एक तर घरातले तर मला वरडतातच, आणि प्लस तुम्ही मला तेच बोला. हां, म्हणजे माणसाने जगावं का नाही तेवढं तुम्ही सांगा बरं. हां, इकडूनच तेच ऐकायचं, तिकडूनच तेच ऐकायचं. हां, माणूस काहीतरी करतंय तर करू द्या ना. हां, आणि मेन म्हणजे कसं आहे माहिती आहे का, एकतर आता काय सांगू तुम्हाला प्लीज. आणि दुसरा एक मुद्दा, ज्यांना पटतं त्यांनी माझे व्हिडिओ बघत जावं प्लीज, ज्यांना नाही पटत त्यांनी नका बघू. का सांगू का, काही काही असे लोक आहेत ना, काही घाण घाण कमेंट करतात, काही लिहितात. अरे तुम्हाला पटलं नाही तर बघू नका, लिहू नका ना. कशाला तुमचा टाईम वेस्ट करता, कशाला तुमचा कीबोर्ड घाण करता. हां, त्याच कीबोर्डने तुम्ही कुणाला तरी चांगले लिहित असाल ना, त्याच कीबोर्डने मला कशाला घाण कमेंट करता. हां, चांगलं लिहा जरा, चांगले विचार करा. कोण पण करतं काहीतरी पोटासाठी करतं ना. आणि मी एकटीच नाही करत, सगळेच करतात, सगळेच व्हिडिओ बनवतात. तुमच्या पण घरातले बायका कोणतरी व्हिडिओ बनवतच असतील ना. ब्लॉगिंग नाही केलं तर रील तर बनवतच असेल. बरं रील नाही बनवलं तर व्हॉट्सअपला फोटो तरी सोडत असेल, छोटे व्हिडिओ तरी सोडत असतील, काहीतरी काहीतरी करतच असतील ना. आजकाल कोण छोटा मोबाईल वापरत नाही बरं का, सगळे मोठे मोबाईल वापरतात. काय काय होईना काहीतरी फोटो तरी काढून सोडत असतील, रील तरी बनवत असतील, छोटे व्हिडिओ तरी बनवून व्हॉट्सअपला सोडत असेल. फेसबुक पब्लिक नसेल, इंस्टाग्राम पब्लिक नसेल, काही का नसेल, प्रायव्हेट असेल तर बनवत तर असतीलच ना. मी फक्त पब्लिक आहे, दुसरं काय आहे? मला नवरा आहे, दोन लेकरं आहेत, घरातले कामं, एकतर मला थायरॉईडमुळं मला घरातले कामं कसं तरी होत नाही, तरी मी सगळं करते. म्हणजे माझा प्रॉब्लेम मला माहिती आहे, मी माझं किती टेन्शनमध्ये असते, काय असते तुम्हाला माहिती आहे का? काहीच माहिती नाही. मी फक्त हसून खेळून, का तर प्रत्येक वेळी काही दाखवायचं नसतं आणि काही सांगायचं नसतं. मी माझं कसं तरी बनवते, कसं तरी करते.
तर एखाद्या बाईला सपोर्ट करा. मला माहिती आहे, जे मला काहीच बोलत नाही त्याचा प्रत्येक भावाला माझा साष्टांग नमस्कार आहे. पण काही काही भाऊ लोक आहेत ना, त्यांना काय वाटतं देवालाच माहिती. उगाच आपलं काहीतरी लिहून पाठवणार, काहीतरी हे पाठवणार, म्हणजे नका असं करू. तसं बघितलं ना काय होतं माहिती आहे का? ऐका, माझं लग्न झालेलं आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. त्यामुळं काय होतं, आणि पुरुषांचं डोकं कसे असतात, एक तर कसं कसं मी एक तर मला हे बनवू देत नसायचे, बळजबरी मी बनवायला घेतले, कसं तरी करते. तर प्लीज मला पुढं जाऊ द्या, नाही तर काहीतरी बनवू द्या. हे उगाच आपलं काही ना काही काही ना काही लिहायचं, काहीतरी हे करायचं, मग ते माझं डोकं खाणार. हां, ह्या सगळ्या मी गोष्टी सांगत नसते तुम्हाला. झाकली मूठ 1.25 लाखाची असते, एवढं ध्यानात ठेवा. कोणत्याच बाईला कोणताच नवरा असं फ्री सोडत नसतं, बोलत असतो, टॉर्चर करत असतात. पण कसं तरी मी कसं तरी करते. तर तुम्हाला असं वाटत असेल की मी किती फ्री आहे, मला काहीच नाही आहे, असं नसतं. सगळ्यांना जोखमदारी असती, त्यातनं मी कसं तरी करते. तर प्लीज भावांनो मला सपोर्ट करा. आणि मी फेसबुकला एवढं टायटल लिहिलं, मी मला माझं स्वप्न पूर्ण करायचं आहे, तुमची साथ हवी म्हणून लिहिले का नाही? कधी वाचला का तुम्ही? तुमची साथ असेल तर माझे स्वप्न पूर्ण होईल. आणि ते पण स्वप्न काय आहे ते सगळं सांगाल तुम्हाला, आणि काय काय आहे सगळं मी नंतर सांगाल तुम्हाला. एक एक स्वप्न झाले की एक एक तुम्हाला प्रश्नाचं उत्तर सगळं भेटेल. मी काही तुमच्यापासून लपवणार नाही, सगळं तुम्हाला क्लिअर कट सांगाल मी. आत्ता सांगायची वेळ नाही आहे म्हणून मी आत्ता नाही सांगणार तुम्हाला. मी काहीतरी मोठी झाले ना, जे काहीतरी मोठ्या पदावर काहीतरी झाले ना, मग तुम्हाला सगळं सांगाल, तर मी माझं काहीच सांगणार नाही. तर बस मी एवढंच बोलते. तर फक्त तुमचा सपोर्ट पाहिजे. मी म्हणजे नाही का असं ठरवलं होतं बोलावं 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 म्हणून, पण जाऊ दे जाऊ दे असं करून नाही का मी पण म्हणलं शेवटी सोशल मीडिया आहे, 10 जण चांगले आहेत तर 10 जण वाईट भेटणारच. मला मान्य आहे ना, मी मान्य करते आणि हे टेन्शन मी नाही घेत. का तर बघा, माणूस कुठं पुढं चालत असेल तर भुकणारे भुकतातच, त्यावर तर मी कधी ध्यानच देत नाही. पण तुम्हाला सांगते, एवढं पण टॉर्चर नका करू की एखाद्याला त्रास होईल. ओके, चला मग. आणि काय जास्त कमी बोलले असेल तर बहिणी म्हणून सांभाळून घ्या आणि सोडून द्या. बाय बाय मग. <laughs>